India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.
अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यामध्ये त्रिवेणी संगमवर वसलेले पवित्र तीर्थक्षेत्र प्रवरा संगम येथे कांस्य थाळी यंत्राने मसाज पद्धतीचा समारंभ उद्घाटन करून संपन्न झाला. या आयुर्वेदिक आणि आधुनिक संगम असलेल्या मसाज पद्धतीचे चालक संदीप पांडव होते. तसेच शरीरातील उष्णता जी अतिरिक्त प्रमाणामध्ये आहे ती कमी करण्यास मदत होते. डोळ्यांच्या स्नायूंना चालना मिळते, थकवा कमी होतो, तसेच ॲसिडिटी आणि गॅस आणि जळजळ नियंत्रण करण्यास फायदेशीर आहे. हातापायावरील सूज कमी होते, शरीरातील रक्ताभिसरण सुधारते, गुडघेदुखी, टाचदुखी, कंबरदुखी त्रास कमी होतो, वजन कमी करण्यास सहाय्य होते. सदरचे यंत्र संदीप पांडव यांनी पुण्यावरून आणले असून I S O प्रमाणपत्र असून दुष्परिणाम होत नाही. या प्रसंगी चेअरमन पांडुरंग दादा काळे, माधवराव शिंदे, राम सुडके, ग्रामपंचायत सदस्य नितीन भालेराव उपस्थित होते. अत्यंत अल्प फी घेऊन ही सुविधा ग्रामीण भागातील जनतेसाठी उपलब्ध केल्याबद्दल कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर अशोकराव ढगे यांनी त्यांचे कौतुक केले.